विधानसभा निवडणूक जशी जशी जवळ येते तशी तशी निवडणुकीची चर्चा रंगत चालली आहे. वेगवेगळ्या बातम्या या रंगत घेत आहे. सध्या ही विधानसभा सर्वांसाठी, सर्व पक्षांसाठी, सर्व युतींसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर आता राज्यात परत एकदा विधानसभा निवडणूक होणारच आहे. तर राज्यात परत एकदा विधानसभा निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाची लढत होण्याची शक्यता दिसत आहे, जशी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाली होती आणि ती सुद्धा बारामतीमध्येच होणार अशी शक्यता दिसत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये बारामतीमध्ये अत्यंत महत्त्वाची लढत झाली होती आणि त्यानंतर परत एकदा बारामतीमध्येच अत्यंत महत्त्वाची लढत होण्याची शक्यता दिसते. आपण तर पाहिलंच होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात महत्त्वाची लढत झाली होती. ती लढत एक प्रकारे शरद पवार आणि अजित पवार यांच्यातच होती असे जनता म्हणत होती आणि त्यामध्ये सुप्रिया सुळे यांनी विजय मिळवला होता. आणि त्याचप्रमाणे आता विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार आणि युगेंद्र पवार हे परत आमनेसामने, म्हणजे काका आणि पुतण्या परत आमनेसामने येण्याची शक्यता दिसते. लोकसभा निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार ही लढत अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली होती आणि याचाच पार्ट 2 म्हणजेच भाग 2 येण्याची शक्यता दिसते. याचे संकेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिलेले आहे. आता यावरच एक प्रश्न अजित पवार यांना विचारण्यात आला होता की तुम्ही बारामतीमध्ये लढणार का, तर त्यावर ते म्हणाले होते की यावर माझा पक्ष ठरवेल, यावर माझा पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल की मी लढणार की नाही. त्यावर त्यांनी काही उत्तर देण्यास नकार दिलेला आहे सध्या. आता जर ही लढत झाली तर ही महाराष्ट्राच्या राजकारणातली अत्यंत महत्त्वाची लढत परत ठरणार हे मात्र नक्की आहे. जर आपण पाहिलं तर युगेंद्र पवार हे शरद पवार यांचे नातू आहे व तसेच अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास यांचे पुत्र आहेत. बारामती तालुक्यातील गेल्या 5 वर्षापासून शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी काम सुरू केलेले आहे व तसेच बारामती तालुका कुस्ती संघाचे ते अध्यक्षसुद्धा म्हणून काम केलेले त्यांनी. मागील लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराची जबाबदारी त्यांनी सांभाळली होती. तर आता एकदा काका विरुद्ध पुतण्या अशी लढत होण्याची शक्यता दिसते. तर विधानसभा निवडणूक अवघ्या 2 ते 3 महिन्यामध्ये येण्याची शक्यता दिसते आणि त्यामध्ये महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो जोरदार तयारीला लागलेले दिसत आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं सांगायचं झाले तर याबाबत कोणतीही बातमी समोर आलेली नाही. काका विरुद्ध पुतण्या लढणार आहेत का, बारामतीमधून उमेदवार कोण आहे, दोन्ही पक्षाकडून दोन्ही युत्याकडून कोणतीही बातमी समोर आलेली नाहीये सध्या. तर लवकरात लवकर याबद्दल आपल्याला माहिती कळणारच आहे. तर तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीमध्ये बारामतीमधून कोणती उमेदवारी जाहीर होणार, महायुती असो की महाविकास आघाडी? व तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये कोणती युती ही वरचढ ठरणार, महायुती की महाविकास आघाडी? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो परत एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.